मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. आमरण उपोषण त्यांनी सुरूच ठेवलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला 2 दिवस झालेले आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. मराठ्यांना कुणबी अर्थात ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. दरम्यान त्यांची प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळत आहे. या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधत मनोज जरांगे पाटील हे 17 सप्टेंबर रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या 3 प्रमुख मागण्या आहेत. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, मराठ्यांच्या कुणबी नोंदीवरून सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण द्या आणि हैदराबादसह सातार संतान आणि बॉम्बे गॅझेट लागू करा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी स्पष्ट आहे, मराठ्यांना कुणबीत अर्थात ओबीसीतून आरक्षण द्या. या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारला शेवटची संधी असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा थेट सरकारला अल्टिमेटम दिलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला 3 दिवस झाले असून उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं समोर आलंय. तर दरम्यान वैद्यकीय तपासणी केली असता यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला भेटलं. तर राजरत्न आंबेडकर हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले असता त्यांची परिस्थिती पाहिल्यानंतर राजरत्न आंबेडकर यांना सुद्धा आपले अश्रू अनावर झाले. तर नक्की आता सरकार यावरती काय निर्णय घेणार आणि मनोज जरांगे पाटील यांची कशी समजूत काढणार हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं का किंवा ओबीसीतून मिळावं की स्वतंत्र कोट्यातून मिळावं, यावरती तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.